कोकण किनारा होमस्टे, मुरुड.
नमस्कार. भारतरत्न महर्षी अण्णासाहेब कर्वे यांच्या पुण्यभूमीत आपले स्वागत आहे. मुरुड येथील निसर्गरम्य किनाऱ्यावर वसलेलं हे ठिकाण आजही खऱ्या कोकणपणाची आणि गावपणाची ओळख जपून ठेवतं. पांढऱ्या वाळूचा विस्तीर्ण समुद्र किनारा, नारळी सुपारीच्या समृद्ध बागा, मासेमारीवर आधारलेली जीवनशैली आणि परंपरा आजही या गावाने जपून ठेवल्याने हे गाव कोकणातील पर्यटनाचं नंदनवन ठरत आहे. मी विराज दत्तात्रय खोत याच गावातील भूमिपुत्र असून याच गावामध्ये हॉटेल व्यवसाय, होमस्टे व्यवसाय मी इथे चालवत आहे. दापोली तालुक्यात जर पर्यटनासाठी तुम्ही आलात तर मुरुड गावाला भेट दिल्याशिवाय कुठलाही पर्यटक इथून जात नाही. इथील इथील नारळ पोफळीच्या बागामध्ये कोकण किनारा होमस्टे मी जे चालवत आहे असणारं होमस्टे आहे ते सुद्धा अशाच नारळ पोफळीच्या बागेमध्ये आहे. मुंबई आणि पुण्याहून मुरुडला पोहोचणे अगदी सोपे आहे. या दोन्ही शहरांपासून हे ठिकाण साधारणतः सहा साडेसहा तासांच्या अंतरावर आहे. कोकणच्या निसर्गरम्य घाटरस्त्यांचा अनुभव या प्रवासात मिळतो. दापोली शहरापासून फक्त बारा किलोमीटर अंतर असलेलं मुरुड गाव म्हणजे जणू कोकणाचे स्वर्गच असल्याचे म्हटले जाते. हिरव्यागार नारळ सुपारीच्या दाट बागांमध्ये समुद्र किनाऱ्यावरून येणाऱ्या हवेमुळे गारवा आणि कोकणी पाहुणचाराचा अनुभव देणारे असे हे कोकण किनारा होमस्टे आहे. इथे येणाऱ्या पर्यटकाला आपल्या घरगुती वातावरण आम्ही इथे देतो. कोकण किनारा होमस्टेमध्ये आपल्या आपल्या घरीच आलो आहे असं न तुम्हाला वातावरण नक्की इथे जाणवेल. त्याचप्रमाणे इथे आलेल्या पर्यटकांना दोन ते तीन दिवस निवांत विस्तृत जर स्टे करण्यात आला तर इथल्या परिसराची संपूर्ण माहिती करून घेता येईल आणि पर्यटनाचा आनंद जास्ती प्रमाणात तुम्हाला घेता येईल.
मुरुड समुद्रकिनारा हा विस्तृत अडीच किलोमीटरचा पसरलेला समुद्रकिनारा आहे. याच गावामध्ये, याच समुद्रकिनारी निसर्गरम्य वातावरणामध्ये आंबा, फणस, काजू यांच्या बागा असून या बागेमध्ये जो कोकण किनारा होमस्टे नावाचा व्यवसाय मी सुद्धा अशाच नारळ पोफळीच्या बागेमध्ये करत आहे.
आपल्या कोकण किनारा होमस्टेमध्ये एकूण चार रूम्स आहेत. A C, non A C rooms फॅमिलीसह आलेल्या पर्यटकांसाठी उपलब्ध करून दिले जातात. एका रूममध्ये चार पर्यटकांची सोय होऊ शकते. प्रत्येक रूममध्ये A C, WiFi, T V, गरम पाणी उपलब्ध आहेत. कोकण किनारा होमस्टेचा संपूर्ण परिसर सी सी टी व्हीच्या निगराणीत आहे.
आपलं कोकण किनारा होमस्टे हे पूर्णतः नारळ पोफळीच्या केळीच्या बागेमध्ये आहे. उन्हाळ्यामध्ये जरी वाडीत आपण बसलो तरीसुद्धा नैसर्गिक पद्धतीचा गारवा इथे आहे.
कोकण किनारा होमस्टेमध्ये इन हाऊस किचनची खास व्यवस्था असल्याने पाहुण्यांना ताजं, घरगुती आणि प्रेमाने बनवलेलं अन्न मिळतं. बाजारातून ताजी मासळी आणून पारंपरिक कोकणी मसाल्यांमध्ये शिजवलेली सीफूड थाळी ही इथली खास ओळख.
आपल्या कोकण किनारा होमस्टेमध्ये अस्सल व्हेज नॉनव्हेज घरगुती पद्धतीचं जेवण येथे तयार होऊन आपण पर्यटकांना इथून देतो. यामध्ये स सकाळच्या नाश्त्यासाठी आपण व्हेज नॉनव्हेज पदार्थ आपण पुरवतो. उकडीचे कोकणातले प्रसिद्ध मोदक, कांदा पोहे, दडपे पोहे, घावण, उपीट, त्याचप्रमाणे अंडा बुर्जी अशा नाश्त्यासाठी आपल्याकडे विविध प्रकारचे पदार्थ असतात. त्याचप्रमाणे जेवणासाठी व्हेज थाळी, स्पेशल कोकणातली मच्छी, त्याचप्रमाणे नॉनव्हेजमध्ये स्पेशल कोकणातील मसाले वापरून मच्छी, मासे तयार केले जातात. त्यामध्ये कोळंबी फ्राय असेल, सुरमई फ्राय असेल, बांगडा फ्राय असेल, पापलेट फ्राय असेल. पर्यटकांच्या मागणीनुसार त्यांना आम्ही पदार्थ बनवून देतो, ते त्यांना आवडतात आणि ते चवीनेही खातात.
कोकण किनारा होमस्टेपासून मुरुड समुद्र किनारा अगदी जवळ, फक्त दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावर आहे. दापोली परिसरातील समुद्रकिनारे केवळ शांततेसाठीच नव्हे तर रोमांचक आणि चित्तथरारक जलक्रीडांसाठीही प्रसिद्ध आहेत. किनाऱ्यावर फेरफटका मारताना येथे उपलब्ध असलेल्या विविध वॉटर स्पोर्ट्सचा आनंद पर्यटक घेऊ शकतात. मुरुड बीचवर अनेक प्रकारचे ॲडव्हेंचर वॉटर स्पोर्ट्स उपलब्ध आहेत, जसे की dolphin safari, jet ski riding, banana ride, bumper ride, parasailing, speed boat ride इत्यादी. या सर्व जलक्रीडांचा अनुभव पर्यटकांसाठी अविस्मरणीय आणि रोमांचकारी ठरतो. पर्यटकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत सर्व वॉटर स्पोर्ट्स अनुभवी प्रशिक्षकांच्या निगराणीत असतात. तसेच लाईफ जॅकेटचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे.
या कोकण किनारा होमस्टेमध्ये येत असताना जर कोकणातलं पर्यटन अनुभवायचं असेल तर दोन ते तीन दिवसासाठी तुम्हाला इथे ट्रिप करावी लागेल, इथे यावं लागेल. इथल्या खाद्यसंस्कृतीला, इथल्या कोकणातल्या राहणीमानाला, जीवनाला जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्हाला इथे दोन ते तीन दिवस येऊन मनसोक्त आनंद घेता येईल. मुरुड गावामध्ये अस असंख्य पर्यटन स्थळं आहेत. दुर्गादेवी मंदिर असेल, त्याचप्रमाणे महर्षी अण्णासाहेब कर्वे यांचं स्मारक असेल, इथून इथले समु स्वच्छ समुद्रकिनारा असेल, डॉल्फिन सफारी असतील, वॉटर स्पोर्ट्स असेल, इथून जवळच असलेल्या गरम पाण्याचे झरे असतील, दाभोळची चंडिका देवी असेल, त्याचप्रमाणे केळशीतील महालक्ष्मी मंदिर असेल, वाळूचे डोंगर असेल, सुप्रसिद्ध कड्यावरचा गणपती असेल, या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण यावं, आपण येऊन या सगळ्या वातावरणाचा आनंद घ्यावा आणि कोकण किनारा होमस्टेला भेट द्यावी ही नम्र विनंती. हे पर्यटन अनुभवताना जसं सांस्कृतिक वारसे आहेत तसे ऐतिहासिक वारसासुद्धा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या सुवर्णदुर्ग किल्ला इथून जवळ आहे. त्या की तेरा एकरमध्ये विस्तृत समुद्राच्या आतमध्ये हा किल्ला आहे. आत्ता ह्याला जागतिक हेरिटेज म्हणून वास्तू म्हणून आत्ता डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्याच्या शेजारी गोवा किल्ला आहे, फतेगड किल्ला आहे. असे ऐ सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अशा दोन्ही प्रकारच्या इथे तुम्हाला संस्कृती अनुभव अनुभवायला मिळेल. त्याचप्रमाणे इथे नवीन झालेलं आड्यातील लाईट हाऊस, ठराविक वेळेमध्ये पर्यटकांना लाईट हाऊसच्या वरती जाऊन बघण्याची संधी असते, त्याचाही पर्यटकांनी लाभ घ्यावा. हर्णै बंदरातील जुनं लाईट हाऊस बघण्यासाठी खूप पर्यटक येत असतात.
कोकणातील मोठं बंदर हर्णै बंदर इथून चार किलोमीटर अंतरावर आहे. तिथून आम्ही ब मच्छी सगळी जी असते, मासे असतील ते विकत आणतो. तिथे प्रचंड दररोज करोडो रुपयाची उलाढाल होते. तिथूनच इथल्या सगळ्या हॉटेल व्यावसायिकांना मच्छी मासे पुरवले जातात. हर्णै बंदरातून आणलेले ताजे मासे कोकणी प अस्सल कोकणी पद्धतीने बनवून आम्ही पर्यटकांना देतो आणि ते पर्यटकांना ताजे असल्यामुळे छान प्रकारे चव असते, त्याच्यामुळे आवडतात. कोकणातल्या समृद्ध अशा मुरुड या गावातील कोकण किनारा होमस्टेला आपण भेट द्या आणि इथलं आदरातिथ्य अनुभवा ही नम्र विनंती.